दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पुण्या भागामध्ये एक भव्य दिव्य असं मैदान, त्याविषयी माहिती द्या ना.
नाही, आयोजन नियोजन एकदम सुंदर आणि आधीच पुकारलेला होता. त्या बेसवर आम्ही कल्याणवरून बैल पलवण्यासाठी घेऊन आलो आणि बघूया आता आम्ही 17व्या गटात पळणार आहे.
किती ते तुमच्याकडे जाहिरात आली असेल या मैदानाची?
हो, जाहिरात याच्या व्हॉट्सअपला मार्फत आली होती, त्याच याच्यात मी निघून आलो.
आजचा आणि मैदानाचं नियोजन काय असणार?
नियोजन आज भुंगा आहे, अंबरनाथ रामदास पाटील कोचगाव त्यांचा.
हां. तुम्ही किती वाजता निघाले घरातून, कसं काय?
मी सकाळी 5:30ला निघालो होतो बैल घेऊन, 8ला पोचलो मैदान.
आपल्याला कुठेतरी हा मैदान जवळच असेल ना?
हो, जवळच, म्हणून तर मी डायरेक्ट घरूनच निघून आलो. मैदान जवळच आहे.
नाही तेव्हा काही वेळेला आपण लोणावळ्यामध्ये थांबता कुठेतरी.
हो, मग जर पुढं जर मैदान असलं तर मग मुक्कामी थांबून जातो. आणि आज इथं मुलशीला जवळच मैदान असल्यामुळे काही गरज पडली नाही, डायरेक्ट गोठ्यातूनच बैल मैदानात घेऊन आलो.
आणि दादा, इथे थोडा मैदानात थोडीशी जागा अपुरी आहे, बैल पूर्ण अंगावर येतात, काय सांगाल?
आता इथं कसं या भागात थोडासा शहरीकरण झालेलं आहे, त्याच्यामुळं जागेच्या अभावी जी जागा त्यांनी उपलब्ध पळण्यासाठी केली आणि आवरण्यासाठी थोडीशी कुठेतरी शॉर्ट पडू राहिले, त्यांनी तास मारून जेवढं करायचं तेवढं मैदानाचं नियोजन त्यांनी केलेलं आहे.
आणखी विचार झाला ना तर कुठेतरी शिस्तबद्ध मैदान या पुणे भागामध्ये संपन्न होतं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, शिस्त तर प्रत्येक ठिकाणी आहे, कारण जी राज्य पातळीवरली जी आपली कमिटी आहे बैलगाडा याची, त्यांचा कुठेतरी एक नियमाची काटेकसरपणा असल्यामुळे या मैदानांना शिस्त लागलेली आहे.
आणि इतर मैदान आपण पाहत असाल 1 ते 3 बक्षीस पूर्ण असतात, पण या ठिकाणी 8 पर्यंत बक्षीस पूर्ण लाखभर आहेत, काय सांगाल?
हो, बक्षिसाच्या बाबतीत तर त्यांनी एकदम वर्षाव केलेला आहे, कारण अशी बक्षीस मी माझ्या याच्यात तर मी पहिल्यांदाच बघतो. पहिला आला तरी पण त्याला बक्षीस पाहिजे तेवढी मन भरून, आणि जो लास्टचा नंबर घेईल त्याला पण बक्षीस मन भरून, म्हणजे कोणत्याही बक्षिसाचा इथं तुटवडा नाही.
नक्कीच ना. कित्येक वेळेला काय व्हायचं दादा, का जे मागचे गाड्या मालक जे ते 7-8 नंबरचे ते नाराज व्हायचे खूप, कारण का बक्षीस खूप 10,000 5,000 टेम्पो भाडा पण नसं निघायचं, पण या मैदानात ते बक्षीस वाढवण्यात आले, कसं वाटतं मग?
नाही, कसं होतं, 10 नंबरला समजा जर 10,000 रुपये असेल तर 5-5 हजार घेऊन खर्च त्यांचा 12-12 हजार दोघांचा, म्हणजे वैयक्तिक खिशातून पैसे जात होते. आता इथं तसा नाही, इथं 10 नंबर पण आला तरी लाख रुपयाची बक्षीस आहे, म्हणजे तो गाडा मालक हा खुशीनेच जाईल, नंबर किती पण होऊ दे, पण तो बक्षिसाच्या याच्यात कुठेतरी आनंदात जाईल, त्याच्यामुळे कोणतीच तुटवडा पडणार नाही.
आज जरी पुण्या भागात मैदान असलं तरी गाड्या भरपूर आलेल्या आहेत.
हो, गाड्या आता काल पण मैदान झाला, पण काही पुण्या भागातल्या गाड्या इथं थांबल्या आणि लांबच्या गाड्या ज्या तिकडच्या होत्या त्या काल तिकडंच पळाल्या, आणि आता नेहमीची मैदानं यात्रेची चालू आहेत, त्याच्यामुळे एरिया एरिया वाईज गाड्या पलवू राहिल्या.
आज ड्रायव्हर कोण बसणार गाडीवर?
आज नानालाच सांगितलेलं आहे की नानाला सांगितलं तू ड्रायव्हर बघ आणि तूच सुट्टी मेकर बघ, फक्त आम्ही बैल जोत्यात घालण्याचं काम करू आणि सोडण्याचं काम करू, बाकी सर्व जिम्मेदारी नानावरती आहे.
नाना पहिल्यांदा आपल्या गाडीवर बसतील ना यावर?
नाही, नाना पहिले निंबाळकर सरांचा सुंदर आणि हरणे ही गाडी आम्ही कराट कारव्याला पलवली होती, तेव्हा 2 नंबरची मानकरी गाडी होती, तेव्हा नाना बसला होता आणि आज नानाची बसण्याची वेळ आलेली आहे.
चालेल दादा, जास्त वेळ नाही घेते, तुम्हाला माझ्याकडनं शुभेच्छा असतील मैदानासाठी.
Thank you.